पहिल्या दिवशी अर्ध्या तासात चिकाचे दूध जी बाळा पाजते.
अमृतासारखे आईचे दूध, रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
जो जो रे बाळा जो जो. निर्जंतुक दूध पचाया सोपे, जीवन सत्व सारे मिळते.
बुद्धी बाळाची तल्लख होऊन आईशी मायेचे नाते जुळते.
जो जो रे बाळा जो जो.
बाळ जन्मल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत स्तनपान सुरू करा. ताप, सर्दी, खोकला, उलटी जुलाब किंवा इतर संसर्गजन्य आजारांमध्ये सुद्धा आईने बाळाला स्तनपान सुरू ठेवावं. स्तनपान करणारं बाळ वारंवार आजारी पडत नाही. बाळाला 6 महिन्याचा होईपर्यंत निव्वळ स्तनपानच द्यायचं.
स्तनपान अमृता समान.